धुळे लोकसभा निवडणूक आता तोंडावर आली आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळे लोकसभा मतदारसंघात उमेदवारांची चढाओढ देखील सुरू आहे. धुळे लोकसभा मतदारसंघात धुळे जिल्ह्यातील धुळे शहर, धुळे ग्रामीण आणि शिंदखेडा, तर नाशिक जिल्ह्यातील मालेगाव बाह्य, मालेगाव मध्य आणि बागलाण विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. या लोकसभा मतदारसंघात गेल्या 5 वर्षात मतदारांनी निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीनं कोणकोणती विकास कामं केली, कोणती आश्वासनांची पूर्तता केली, तरुणांना रोजगार तसेच येथील शेतकऱ्यांच्या कोणत्या समस्या सोडवल्या, या संदर्भात Maza Maharashtra News चॅनलचे मुख्य संपादक विशाल ठाकूर यांनी राजकीय आराखडा या कार्यक्रमाच्या माध्यमातून नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत. धुळे लोकसभा मतदारसंघातील मालेगाव तालुक्यातील चिखल ओहोळ गावातील नागरिकांच्या प्रतिक्रिया त्यांनी जाणून घेतल्या आहेत. पाहूया.
धुळे लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि या तोंडावर आलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक राजकीय पक्षांची उलथापालथ सुरू झालेली आहे. आपण आलो धुळे लोकसभा मतदारसंघातील मालेगाव तालुक्यातील चिखोळ या गावामध्ये. नेमकं इथल्या लोकांना काय अपेक्षा आहेत, खासदारांनी काय कामं केलीत, यांना येत्या निवडणुकीत कशा पद्धतीचा खासदार हवे त्यांच्याकडे चर्चा करणार आहोत. सर, मला सांगा, तुमच्या लोकसभा मतदारसंघातील खासदार कोण आहे?
मागचे सुभाष भामरे होते. आतापर्यंत ते काही एवढा विकास केला नाही त्यांनी. फक्त यायचे चाटा मारायचे निघून जाय, यायचे चाटा मारून निघून जायचं. आम्ही बऱ्याच वेळेस सांगितलं होतं की माळ मात्याला गिरणा डॅमचं पाणी आणा भावा, तुम्ही खासदार आहेत. काय ते आले नाही, गेले नाही, काहीच नाही, कुठलंच काम केलं नाही. आणि एक विषय असा झाला की शेतकऱ्याचा आतापर्यंत 10 ते 15 वर्षापासून नुसता पीक विमा भरा, पीक विमा भरा, 10 पैसे एका शेतकऱ्याच्या हातामध्ये पडले नाही. रोज मोबाईलला टाकते, खात्यावर पैसे पडून गेले, जा बँकेमध्ये काढून आणा. म्हणजे असं लबाड सरकार आहे. युतीचं सरकार जेव्हापासून बनलं तेव्हापासून समजा महाराष्ट्राचा यांनी खकाना उडवून टाकला.
चिखलहोळच्या लोकांशी आपण चर्चा करत आहोत. खासदार नेमका कसा असला पाहिजे, खासदारकीच्या संदर्भात काय कामं झाले चर्चा करत. सर, तुमच्या गावामध्ये किंवा या परिसरात पाहायला गेलं तर अनेक वर्षापासून भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत, त्यांनी अनेक कामं केली असं देखील म्हटलं जातं. काय वस्तू परिस्थिती?
सध्या वस्तू परिस्थिती तसे बघितलं तर माझं नाव त्र्यंबक तुकाराम आहे. चिखलोळ येथील मी रहिवासी असून मागील जे खासदार आहे त्यांनी खासदार या नात्याने चिखलोळतील काहीच प्रगती केली नाही. साधा पाण्याचा प्रश्न, साधका शेतकऱ्याचा प्रश्न, साधका विमा शेतकऱ्यांना फक्त आश्वासन दिले, परंतु कामं काहीच केले नाही. त्यामुळे आम्ही त्यांच्याविषयी फार नाराज आहोत.
बाबा, अनेक तुम्ही निवडणुका बघितलेल्या आहेत, अनेक लोक खासदार बघितले आहेत. कसा खासदार असला पाहिजे तुम्हाला वाटतं की तुमच्या परिसरात आतापर्यंत काही कामं झाले असतील किंवा नसतील झाले, परंतु खासदार हा कसा असला पाहिजे?
पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे आपला, रस्त्यांचा, शेतकऱ्याचा प्रश्न सुटलाच पाहिजे असं म्हणतो. पीक विमाचा नुकसान भरपाई मिळाले पाहिजे, आतमध्येच खाऊन जाता असं.
एकंदरीतच आता तुम्ही शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतं की काय काय कामं शेतीच्या संदर्भात असतील, सिंचनाचे असतील, काय झाले पाहिजे तुम्ही सांगा.
शेतकऱ्याला पाण्याच्या प्रश्नामुळे सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे पाणी पुरवठा. यंदा पाणी नसल्यामुळं फार बिकट परिस्थिती आहे. काही काही जणांनी शेती करणं सोडून दिलेलं आहे पाण्याच्या या प्रश्नामुळे. तर पाण्याचा काहीतरी त्यांनी विपर्यास केला पाहिजे. जे काही कर्जमाफी म्हणा, हे म्हणा, त्या प्रश्नावरती प्रमुख मुद्दा आहे, त्याच्याविषयी त्यांनी म्हणजे प्रामुख्याने लक्ष दिलं पाहिजे.
एकंदरीत कसा खासदार असला पाहिजे? आता निवडणुका तोंडावर आहेत, काय सांगणार, काय अपेक्षा आहे तुमची?
खासदारांनी शक्यतो म्हणजे शेतकऱ्याविषयी जर ध्यान दिलं तर त्यांचा 50% 60% भाग हा शेतकरी म्हणजे त्यांच्या एरियामधला, तर शेतकऱ्याकडे जर प्रामुख्याने लक्ष दिलं तर त्यांचा जो भावी काळ आहे त्याच्याविषयी खूप सारं महत्त्वाचं काम केलं जाईल त्यांच्याविषयी.
परंतु पाहायला गेलं तर एकंदरीत केंद्राच्या असतील किंवा शासनाच्या योजना असतील, या योजना इथं राबवल्या गेल्या.
काही एवढे आल्याने थोडेफार केले त्यांनी. जसं आता 100 कागदपत्रे दिले आपण, त्याच्यामध्ये 25 आमचे जे माणसं आहेत नजीकचे, त्या नजीकच्याच माणसांचे हेर मंजूर, नजीकच्याच माणसांचे समजा कामं मंजूर, पाईपलाईन मंजूर, हे मंजूर, ते मंजूर, हेच काम केलं त्यांनी. गरीब दुबळ्याचं अजिबात काही केलं नाही. नुसतं आश्वासन देता, गावामध्ये इलेक्शन लागलं यायचं जायचं, नुसतं सांगायचं,
गरीब गरीबच होत चाललाय.
काहीच केलं नाही आतापर्यंत.
कसा खासदार असला पाहिजे तुम्हाला?
खासदार असा पाहिजे शेतकरीचाच मुलगा बनला पाहिजे खासदार, आणि तोच निवडू आम्ही, भाजपचाच निवडू आम्ही, हे बी आम्ही आश्वासन देतो.
धुळे लोकसभेचा आढावा संदर्भात आपण आलो मालेगाव तालुक्यामध्ये. मालेगावच्या काही लोकांशी आपण बोलतोय. मालेगाव तालुक्यातील चिखलोल या गावात आलेलो आहे. इथल्या नागरिकांशी आपण संवाद साधत आहे. आपल्यासोबत एक तरुण म्हणजे आपल्यासोबत या गावातील नागरिक पण त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहे. छोटे उद्योजक असतात, त्यांच्यासाठी देखील शासनाच्या योजना आल्या पाहिजेत. अनेक असं अपेक्षा असतात. गावात आपण अपेक्षेनुसार आपण उमेदवार निवडून देत असतो. खासदाराच्या संदर्भात कसा खासदार असला पाहिजे, काय नेमकी महत्वाची कामं तुमच्या भागात झाली पाहिजे होती?
आमच्या मालेगाव तालुक्यातनं फक्त एकच विषय आहे की या मालेगाव तालुक्यात जो गिरणा डॅमचं पाणी असतं ते पूर्ण जळगाव जिल्ह्यापर्यंत जातं, परंतु इकडच्या एकही खेड्यापर्यंत ते पाणीच कंटिन्यू पाणी येत नाही आणि पाटबंधाऱ्यानंतर बिलकुलच पाणी नाही. आज पूर्ण दुष्काळासारखी परिस्थिती झाली आहे मालेगाव तालुक्यात. तर फक्त आमचं एकच म्हणणं आहे खासदार साहेबांना की या मालेगाव तालुक्यात कमीत कमी जे खेड्यापाड्यात पाटबंधारे जरी करून दिले आणि शेतकरी सुखी राहील, हीच आमची अपेक्षा आहे सर.
आता जे काही खासदार आहेत, त्या खासदारांनी कुठलेही कामं केले नाहीत असं म्हणता येईल का? काही कामं केलेली आहेत?
नाही, कामं वगैरे केलेले आहेत, तसे शेड वगैरे बांधलेत, फक्त ते शेडांचं महत्व नाही. आमचा आज शेतकरी राजा सुखी झाला पाहिजे, हेच आमचं म्हणणं आहे सर.
निश्चितच या गावाला लागून गिरणा नदी आहे आणि नदीच्या माध्यमातून जर आपण काही योजना राबवल्या असत्या तर शेतीत पाणी असतं, विहिरींना पाणी असतं आणि शेतकऱ्यांचा सिंचनाचा प्रश्न मिटला असता, असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. छोटे उद्योजक आपल्याबरोबर आहेत, त्यांना देखील एक छोटीशी अपेक्षा आहे. साहेब, केंद्राच्या अनेक योजना आहेत ज्या छोट्या उद्योजकांसाठी आपल्याला कर्जमाफी वगैरे किंवा कर्जाचे प्रकरण मिळत असतात. काय काय योजना इथं राबवल्या गेलेल्या आहेत?
योजना राबलेल्या घरकुल राबलेले आहे. आपले येणाऱ्या शाळेच्या मुलांसाठी योजना राबलेली आहे. पाहिजे ती योजना लाभते पण पर्यंत लाभत नाही, ती काही पर्यंत भिडत नाही लाभ. ती लाभ भिडली पाहिजे. या योजनाची लाभ घरापर्यंत त्यांना माहिती पाहिजे. ही योजना आलेली ही मिळाली पाहिजे, ही अपेक्षा आहे ही जनतेची.
आता लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत, कसा खासदार असला पाहिजे आणि तुम्ही कसा खासदार निवडून देणार?
निवडणार म्हणजे आम्हाला तो निवडून देण्यासाठी पण आमचं काहीतरी काम केलं पाहिजे, झालं पाहिजे, ही योजना मिळली पाहिजे आणि या ते शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्याला हमी भाव मिळाला पाहिजे शेतकऱ्याला.
निश्चितच केंद्राच्या वतीनं असेल किंवा राज्य शासनाच्या वतीने असेल, शेतकऱ्यांचा शेतमालाला हमीभाव मिळाला पाहिजे, विकास कामं झाली पाहिजे, विद्यार्थ्यांसाठी असेल किंवा तरुण उद्योजकांसाठी बँकेचे कर्जाचा पतपुरवठा केल्यानंतर या लोकांना उद्योग व्यवसाय सुरू झाले पाहिजे, अशा माफक अपेक्षा या चिखलहोळच्या गावातल्या आहेत. लोकसभा निवडणूक तोंडावर आहेत. आता नेमकं जनता कोणत्या उमेदवाराला कसा कौल देते हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. या परिसरात लोकांना कसा खासदार अपेक्षित आहे हे येत्या काळातच ठरणार आहे. कॅमेरा पर्सन गणेश पाटीलसह विशाल ठाकूर, Maza Maharashtra News, मालेगाव.